Raver Loksabha मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लढवतोय. त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या सर्व मान्यवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेनेच्या प्रमुख लोकांना बोलवलेलं होतं. त्यांची चर्चा झालेली आहे. मला खात्री आहे की ही निवडणूक आम्ही श्रीराम पाटील आमचे जे उमेदवार आहेत ते नक्की विजयी होतील.
दादा
हो हो आपलं बोलणं झालं ना. काय आता लय मी परत येणार आहे, दोन परवा येणार आहे चोवीसला.
संतोष.
त्यांच्याशी माझा संवाद चालू आहे. मला खात्री आहे की पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून त्यांनी आयुष्यभर काम केले, ते पवार साहेबांच्या या लढाईमध्ये पवार साहेबांना साथ देतील.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.